चालू आहे का पण?
हं, चालेल.
त्यातले हे राघव चैतन्य महाराजांची समाधी आहे, संजीवन समाधी आहे.
संजीवन समाधी.
या ठिकाणी यात्रा काळामध्ये बोटिंग, येणाऱ्या भाविकांची पिण्याची, अन्नदान याची सर्व सुविधा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण, असे विविध पारायणाचे उपक्रम असतात. साधू संतांची उपस्थिती असते. असे बरेच उपक्रम इथं राबवले जातात. कॅलेंडर प्रकाशन आहे, पुन्हा रा दिंडी सोहळा इथनं जातो. या देवस्थानच्या माध्यमातून असे बरेच उपक्रम, इतर द्वादशीचा उत्सव आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी थोडासा फळदान किंवा दुग्धच दुग्धपानाचा कार्यक्रम केला जातो. म्हणजे अगणित कार्यक्रम आपण इथं करत असतो. रामकृष्ण
समाधीचं वैशिष्ट्य सांगा की.
समाधीचं वैशिष्ट्य सांग का?
हां.
हा, सद्गुरू राघव चैतन्य महाराजांच्या समाधीचं वैशिष्ट्य असं आहे की भारतात दोनच ठिकाणं असे आहेत माझ्या माहितीप्रमाणे की जिथं आ ह्या वर्षी लावलेला दिवा पुढल्या वर्षी समाधी भुयार उघडल्यानंतर बारा महिने
बारा महिने बारा महिने दिवा म्हणजे ही म्हणा ज्योत ह्याची खोबऱ्याची
चालू असतो ज्योत.
आणि
मोठी गोडा केलाय.
पहिलं स्थान म्हणजे केदारनाथ आहे. केदारनाथला तिथले दरवाजे बंद केल्यानंतर दिवा लावलेला असतो. आणि दुसरं स्थान म्हणजे राघव चैतन्य टेकडी. पूर्वी हाय असा दिवा निघायचा, पण आता प कधी तेल सापडतं, कधी दे दिव्याची ज्योत विझलेली सापडते, नारळाला कोंब आलेले असतात, ऊस उगवलेला पाच पाच फूट उग ऊस उगवणं असं डायरेक्टसुद्धा शक्य नाही.
नारळाला कोंब येतो.
कारण जर एखाद्या पिकाला आपण पाणी नाही दिलं तर ते वाळून जातं आहे की नाही. इथं वर्षभर कसलंही पाणी आपण कसलंही सूर्यप्रकाश, कुठलंही पीक, हवा हवा प्रकाश, ओझोन शिवार येऊ शकत नाही, पण इथं ते येतंय.
बंदिस्त अवस्थेमध्ये हवा, प्रकाश.
हे या समाधीचं वैशिष्ट्य आहे. रामकृष्ण
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. आज आपण सद्गुरू राघव चैतन्य महाराज या ठिकाणी आपण सगळे उपस्थित आहोत. हे सद्गुरू राघव चैतन्य महाराजांची समाधी आहे. जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या परंपरेतील संत राघव चैतन्य महाराज म्हणून प्रसिद्धीला आलेले आहेत. त्यांची समाधी किती साली आहे हे सांगता येत नाही, कारण त्यावेळेला अशा ऐतिहासिक पुरावे वगैरे उपलब्ध नाहीत.
हं.
पण साधारण पाचशे साडेचारशे पाचशे वर्ष, ज बाबाजी चैतन्य तुकाराम महाराजांच्या अगोदर साठ वर्ष आणि त्याच्या अगोदर राघव चैतन्य एक दहा वर्ष किंवा पाच वर्षाचा. कारण बाबा चैतन्यांचं राघव चैतन्यांवर असं विशेष प्रेम होतं, त्यामुळं बा गुरुचा विरह त्यांना जास्त काळ सहन झाला नाही, त्यामुळे बाबा चैतन्यांनी लवकर समाधी घेतली.
गुरु
आणि त्यानंतर जगद्गुरू तुकाराम महाराज साठ वर्षांनी त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला माघ शुद्ध दशमीला.
सुखदानी विविधा